बघणार आहोत I C D S anganwadi मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा सुपरवायझर या परीक्षेसाठीचं I C D S योजना व कायदे यावरील एम सी क्यूज. तर पहिला प्रश्न आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं मुख्य लक्ष केंद्रित क्षेत्र कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ब, महिला माता आरोग्य सेवा आणि रोग प्रोत्साहन. हे प्रधानमंत्री मातृ योजना मातृवंदना योजनेचं मुख्य लक्ष केंद्रित क्षेत्र आहे. दुस दुस दुसरा प्रश्न आहे, I C D S I C D S कार्यक्रम खालील वयोगटातील लोकांना समावेश करतो. तर त्याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक अ, सहा वर्ष. पुढील प्रश्न आहे, किशोरवयीन मुलींना सक्षम बनवण्यासाठी I C D एसचा मुख्य घटक कोणता आहे? किशोरवयीन मुलींना सक्षम बनवण्यासाठी I C D एसचा मुख्य घटक कोणता आहे? त्याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन म्हणजे ब, किशोरी शक्ती किशोरी शक्ती योजना. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता राष्ट्रीय पोषण अभियान म्हणजे पोषण अभियानचा भाग आहे? त्याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक क म्हणजे राष्ट्रीय पोषण राष्ट्रीय आरोग्य अभियान. राष्ट्रीय आरोग्य अभियान राष्ट्रीय आरोग्य अभियान हे राष्ट्रीय पोषण अभियानचा भाग आहे. पुढचा प्रश्न आहे, स सुकन्या समृद्धी योजनेचं उद्दिष्ट काय आहे? याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ब, बाल शिक्षण आणि विवाह. बाल शिक्षण आणि विवाह हे सुकन्या समृद्धी योजनेचं उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न आहे, तीन ते सहा वयोगटातील मुलांसाठी पोषण परिणाम सुधारण्यावर कोणता उपक्रम लक्ष केंद्रित करतो? तर याचं योग्य उत्तर असेल या प्रश्नाचं ते पर्याय क्रमांक क, अंगणवाडी सेवा. अंगणवाडी सेवा. तीन ते सहा वयोगटातील मुलांसाठी पोषण परिणाम सुधारण्यावर अंगणवाडी सेवा हे ल- उपक्रम लक्ष केंद्रित करतो. पुढचा प्रश्न आहे, कामगार मातांच्या मुलांसाठी राष्ट्रीय पाळणाघर योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक अ, कामगार आणि रोजगार मंत्रालय. कामगार आणि रोजगार मंत्रालय. तर कामगार मातांच्या मुलांसाठी राष्ट्रीय पाळणाघर योजना ही कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत येते. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला कोषचा मुख्य उद्देश काय आहे? याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ब, महिला रोजगार. राष्ट्रीय महिला कोषचा मुख्य उद्देश काय? महिला रोजगार. पुढचा प्रश्न आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ उपक्रमाचे उद्दिष्ट पुढील गोष्टींना संबोधित करणे आहे. त्याचं योग्य उत्तर असेल या प्रश्नाचं पर्याय क्रमांक ब, स्त्री भ्रूण हत्या रोखणे आणि मुलींच्या शिक्षणात सुधारणा करणे हे बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न आहे, गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या महिलांचं पोषण आणि आरोग्य स्थिती सुधारण्यावर कोणता कार्यक्रम लक्ष केंद्रित करतो? त्याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक क, पंतप्रधान मातृवंदना योजना. या कार्यक्रमाचा उद्देश गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या महिलांचं पोषण आणि आरोग्य स्थिती सुधारण्यावर असतं.
पुढचा प्रश्न आहे, जननी सुरक्षा योजनेचं ध्येय काय? त्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल माता, पर्याय क्रमांक ब, माता व नवजात शिशूंचे आरोग्य सुधारणे हे जननी सुरक्षा योजनेचं ध्येय आहे. पुढचा प्रश्न आहे, मुलांसाठी राष्ट्रीय कृती आराखडा यावर लक्ष केंद्रित करतो. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक क, बाल संरक्षण आणि कल्याण. मुलांसाठी राष्ट्रीय कृती आराखडा हे बाल संरक्षण आणि कल्याण यावर लक्ष केंद्रित करतो. पुढचा प्रश्न आहे, I C D एसच्या कोणत्या घटकाचा उद्देश मुलांना पूरक पोषण प्रदान करणे आहे? त्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक अ, अंगणवाडी सेवा. अंगणवाडी सेवा या घटकाचा उद्देश, या I C D एसच्या घटकाचा उद्देश मुलांना पूरक पोषण प्रदान करणे हे आहे. पुढचा प्रश्न आहे, सक्षम अंगणवाडी आणि पोषण योजना खालील गोष्टींवर लक्ष केंद्रित करते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ब, अंगणवाडी सेविकांचे कौशल्य विकास. अंगणवाडी सेविकांचे कौशल्य विकास. सक्षम अंगणवाडी पोष आणि पोषण योजना ही अंगणवाडी सेविकांचे कौशल्य विकास यावर लक्ष केंद्रित करते. पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान काय प्रदान करते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक ब, गर्भवती महिलांना मोफत आरोग्य सेवा हे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान प्रदान करतं. तर ही होती I C D S I C D S मुख्य सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा सुपरवायझर या पदासाठी जो तांत्रिक घटक आहे I C D S सेवा योजना व कायदे, त्यावरचे M C Q multiple choice questions. धन्यवाद.